नमस्कार, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं Dainik Bombabomb. मित्रांनो, आज आपल्या सोबत आहेत हरहुन्नरी अभिनेते आणि सर्वांचे लाडके Pushkaraj Chirputkar सर. सर, खूप खूप स्वागत आहे Dainik Bombabomb.
Thank you. तुम्ही बोंबाबोंब करताय की मी हरहुन्नरी आहे याच्यातच मला भारी वाटतंय.
नाही आहात तुम्ही.
हरहुन्नरी हा शब्दही मला नीट उच्चारता येत नाही, पण तुम्ही मला तो अभिनेता म्हणताय याचं मला खूप बरं वाटतंय. Thank you for this warm welcome.
मित्रांनो, नवीन सिनेमा येतोय, कॉमेडी सिनेमा आहे, भन्नाट सिनेमा आहे, ज्याची स्टारकास्ट तुम्ही ऐकाल तर म्हणाल वा. यात आहेत अशोक सराफ सर, यात आहेत वंदना गुप्ते मॅम आणि सिनेमाचं नाव आहे ashi hi jamva jamvi.
Jamva jamvi.
तर मला प्रश्न विचारायचा आहे सर, बनवा बनवी जमवा जमवी जरा साधर्म्य नाही का या दोन्ही नावांमध्ये? तर काय सिनेमात काही रेफरन्स आहे त्या गोष्टीचा?
सिनेमा त्या गोष्टीचा रेफरन्स असा डायरेक्टली अजिबात नाहीये, पण या चित्रपटाच्या कथनकाला ashi hi jamva jamvi याच्यापेक्षा ॲप्ट टायटलच नसतं.
वा.
म्हणजे तेव्हा ashi hi बनवा बनवी हा पिक्चर जरी आला नसता तरी हा पिक्चर ashi hi jamva jamvi अशाच नावाने प्रदर्शित झाला असता, एवढी मला खात्री आहे. मलाही जेव्हा मला फोन आला की ashi hi jamva jamvi या पिक्चरमध्ये काम करायचं, तेव्हा मला असं वाटतं काय सिक्वेल वगैरे आहे की काय, किंवा असं काहीतरी आहे की अशोक मामा आहेत त्याच्यामध्ये, तर असं काहीतरी आहे की काय, असं वाटलं.
<laughs> बरोबर बरोबर.
जरा भीती पण वाटली, एक्साइटमेंट पण वाटली, उत्सुकता पण वाटली. म्हटलं काय आहे हे सगळं. पण जेव्हा मी कथानक ऐकलं, त्याचं जे नरेशन लोकेश सरांनी मला दिलं की उतार वयातली एक हळूवार प्रेम कहाणी आणि वेगळं काहीतरी आहेच आहे.
वेगळं काहीतरी
कारण आपण अगदी लहान मुलांची म्हणजे 16 वर्ष मुलांचीही आता आजकाल लव्ह स्टोरी बघायला लागलोय, 20तल्या तरुणांची लव्ह स्टोरी बघायला लागलोय, 30तल्या लोकांची लव्ह स्टोरी बघायला लागलोय, 40त लग्न न जमलेल्या लोकांची लव्ह स्टोरी बघायला लागलोय.
बघायला लागलं.
पण 60 नंतर एकटे पडलेले जे आहेत, म्हणजे ज्यांनी सगळं कुटुंब सेट करून दिलंय, ज्यांची मुलं बाळं आहेत, नातवंड आहेत, ज्यांच्याकडे अमाप पैसा आहे पण एकटेपणा आहे, त्या लोकांना जोडीदाराची गरज भासत असेल का?
बरोबर.
हा प्रश्न हा प्रचंड मोठा प्रश्न आहे आपल्याकडचा. कारण बऱ्याच कुटुंबांमध्ये असं झालंय की पार्टनर सोडून गेलेला आहे, एकटी बाई किंवा एकटा पुरुष राहिलेला आहे, त्यांची मुलं कामामध्ये व्यस्त आहेत किंवा अमेरिकेत सेटल झालेली आहेत, त्यांना अमेरिकेत किंवा बाकीच्या इतर देशांमध्ये जावं असं वाटत नाही. अशा वेळी त्यांनी काय करावं, तर मग त्यांना लहान मुलांना करावी लागते किंवा लहान तरुणांना करावी लागते, त्याच्यापेक्षा जास्त जमवाजमवी करावी लागते ते नातं बांधण्यासाठी. याची ही गोष्ट आहे.
मराठी सिनेमाची हीच खासियत राहिलेली आहे की दरवेळी आपण काही ना काही नवीन प्रयोग घेऊन येत असतो. आपण असाच एक नवीन प्रयोग दिसतोय. तर सर, या सिनेमातली तुमची भूमिका कशी आहे, काय वैशिष्ट्य आहे भूमिकेचं?
सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही मला बरेच लोक मला आशू या नावाने ओळखतात दिल दोस्ती दुनियादारी मधल्या, आणि हे मी प्रांजळपणे अगदी कबूल करतो की हां
नाही, एक सांगू का सर, माझ्या बऱ्याचशा मित्रांना दिल दोस्ती दुनियादारी प्रचंड आवडते आणि त्यांना त्या मालिकेत तुम्ही प्रचंड आवडतात.
हां
तर मित्रांनो बघा, मी आशूसोबत बसलो आहे, आज गप्पा मारतोय.
<laughs> धन्यवाद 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 धन्यवाद.
सर प्लीज कंटिन्यू करा.
येस, हे पण श्रेय अख्ख्या मालिकेच्या टीमचं आहे, माझ्या सगळ्या सहकलाकारांचं आहे, आमच्या दिग्दर्शक विनोदचं आहे, चॅनलचं आहे, सगळ्या लोकांचं आहे.
निर्विवाद.
पण त्याच्या पुढे पुष्कराज म्हणून ओळख निर्माण करताना या टप्प्यावर मला जे वाटलं की आपण वेगवेगळ्या पद्धतीचं काम केलं पाहिजे, वेगवेगळे इमोशन्स दाखवणारं काम केलं पाहिजे. तर ashi hi jamva jamvi हा असा चित्रपट आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही आशूचा रेफरन्स मी आता यासाठी दिला की तुम्ही तशा पद्धतीचे इनोसेंट किंवा खूप कॉमेडी करणारे अशी कॅरेक्टर्स बघितलेली आहेत माझी.
बरोबर बरोबर.
पण मला आश्चर्यही वाटलं लोकेश सरांनी जेव्हा चित्रपट विचारलं, मला वाटलं की ओके, म्हणजे माझं कुठलं तरी येतं कॅरेक्टर आणि काहीतरी कॉमेडी करतं, तर तसं नाहीये. तर ही जमवाजमवी करू पाहणाऱ्या, करू इच्छिणाऱ्या वंदना आचार्य म्हणजे वंदना गुप्ते ज्या कॅरेक्टर करतायत तिच्या मुलाचं मी कॅरेक्टर करतोय.
वा. बरोबर बरोबर बरोबर.
आता इमॅजिन करा की आपल्या 35-40 वर्षांची आपण मुलं आहोत आणि आपल्या आई वडिलांनी अचानक ठरलं की लग्न करायचं, तर त्याच्यावर आपण काय रिॲक्ट करू? तर ते ह्युमर नसेल तर काहीतरी वेगळ्या काहीतरी अँगल असेल. तर अशा पद्धतीचे काहीतरी रिॲक्शन्स, अशी पद्धतीची इमोशन्स आता एक्सप्लोअर केली गेली आहेत माझ्याकडून आणि ती लोकेश सरांनी करून घेतली आहेत या चित्रपटामध्ये. त्यामुळे जे मी आतापर्यंत करत आलोय किंवा जे चित्रपट तुम्ही किंवा जे सिनेमा, जे सिरियल्स तुम्ही बघितलेत किंवा इव्हन नाटक ज्या ज्या लोकांनी बघितलंय त्यातली वेंधळेपणा असेल किंवा त्यातला टायमिंगचा विनोद असेल, हे सोडून अत्यंत सिरियसली एखाद्या सिच्युएशनकडे कसं बघणारा एक 35-40 वर्षाचा माणूस असेल, अशी भूमिका मी याच्यामध्ये केलेली
बरोबर बरोबर. नाही, त्या वेंधळेपणाला फार क्यूट पद्धतीने तुम्ही मांडतात, त्यात तुमचं कौशल्य आहे.
आहे. <laughs> Thank you,
आणि मला एक हे सांगायचं होतं तुम्हाला की तुमची माझी सर्वात आवडती भूमिका कोणती आहे? मी वसंतराव सिनेमामध्ये तुम्ही पु ल देशपांडेंची जी भूमिका साकारली होती ती आतापर्यंत माझा सगळ्यात आवडता रोल तुम्ही साकारलेला.
धन्यवाद.
तर हे कॅरेक्टर रोल्स असतात मित्रांनो आणि खूप अवघड असतात एका कलाकारासाठी साकारणं, कारण वेगळ्या एका कलाकाराची कातडी पांघरून घेणं is not an easy task आणि हे तुम्ही समर्थपणे पेललंय. एखादा कॅरेक्टर रोल येतो जेव्हा तुमच्याकडे, त्यासाठी कशी वेगळी प्रिपरेशन करावी लागते किंवा तुम्ही कशी करता?
मी आतापर्यंत तू जे म्हणतोस जसं की एका महान व्यक्तिमत्वाचं रोल असा मी केलाय, असं म्हणजे बायोपिक ज्याला म्हणतो आपण किंवा कुठलं तरी व्यक्तिचित्रण केलेलं आहे, अशा पद्धतीचा सिनेमा मी वसंतराव हा एकमेव चित्रपट केलेला आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यात पु ल देशपांडेंची भूमिका साकारली आहे.
बरोबर
याच्यामध्ये मला अर्थातच तू माझं कौतुक करतोयस, बऱ्याच लोकांनी कौतुक केलं, बऱ्याच लोकांनी टीका केली त्यावर, काही लोकांना आवडलं, काही लोकांना नाही आवडलं आणि अर्थात तो हक्क आहे सगळ्यांचाच.
बरोबर.
पण मला यातनं सगळ्यात दोन गोष्टी महत्वाच्या वाटतात. मी तयारी कशी करतो याच्यापेक्षा ही भूमिका मला कशी करता आली याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे निपुण धर्माधिकारी जो दिग्दर्शक आणि लेखक आहे, ज्याच्याबरोबर माझं ट्युनिंग आणि तो माझ्याकडून जे काम अगदी अलगदपणे काम काढून घेतो ते ट्युनिंग.
हो, बरोबर बरोबर. काढून घेतो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुलंवरचं असीम प्रेम.
अर्थात ते आपल्या सगळ्यांचंच आहे.
आहेच आहे, आहेच आहे.
बरोबर.
पण लहानपणापासून मी कॉन्व्हेंट शाळेत शिकलो आणि अगदी अजिबात लोकांना वाटत नाही मी कॉन्व्हेंट शाळेतला आहे म्हणून. माझ्या दिसण्यामुळे असेल, माझ्या बोलण्यांमध्ये असेल किंवा कुठल्याही गोष्टींमुळे असेल, पण मी कॉन्व्हेंटचा वाटत नाही. पण त्या काळी जेव्हा इतर मुलं सगळी इंग्लिश चित्रपट बघायचे किंवा इंग्लिश पुस्तकं वाचायची माझ्या शाळेतले लोक, तेव्हा मला त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट निर्माण नाही व्हायचा.
वाचायचं. बरोबर.
माझ्या आई वडिलांनी एक पुलंचं पुस्तक आणून समोर दिलं किंवा पुलंची कॅसेट एक समोर टेप रेकॉर्डरमध्ये टाकली, त्याच्यात मला जास्त रस होता आणि ते कंटिन्यू झालं. त्यामुळे ही जी तयारी तू म्हणतोस की मला करावी लागणारी जी तयारी आहे, तर ती तयारी हे ऍक्च्युली एक
ते वर्षानुवर्ष करत आलात तुम्ही असं म्हणता येईल नाही का?
एक्झॅक्टली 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 अगदी म्हणजे तू अगदी परफेक्ट ओळखतोस.
आणि मला वाटतं की ती तुमची मराठीशी जी नाळ, अर्थात आपण सगळेजण मराठी होतो आणि मराठी भाषेशी, मराठी संस्कृतीशी जी आपली नाळ जोडलेली ती कधीच खोटी ठरू शकत नाही किंवा काय, त्यामुळे तो एक उत्साह किंवा इंटरेस्ट निर्माण झाला असावा तुम्हाला त्या काळात पुलंचे पुस्तक वाचायला.
नाही, करेक्ट,
खूप धमाल तुम्ही कॅरेक्टर्स आतापर्यंत केलेलेच आहेत.
येस.
आणि मला हे विचारायचं की अजून भविष्यात कुठले कुठले छान छान प्रोजेक्ट तुम्ही घेऊन येतात आमच्यासाठी?
मला आत्ता अगदी पुढच्या भविष्याचं बोलायचं नाही, कारण ते मी तुझ्या दुसऱ्या इंटरव्ह्यू मध्ये बोलेनच.
नक्कीच
अगदीच लवकरच मी वेगळ्या इंटरव्ह्यू साठी येईनच.
आम्ही वाट बघतोय.
येस, आत्ता मला हे जे फ्युचर दिसतंय ते दिसतंय की ashi hi jamva jamvi हा कालच थिएटरमध्ये रिलीज झालाय, सिनेमागृहामध्ये 10 एप्रिलला रिलीज झालेला आहे.
10 एप्रिलला.
आणि आत्ता ज्या ज्या लोकांनी तो चित्रपट बघितलाय त्यांनी तो खूप एन्जॉय केलेला आहे. हे मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. ही प्रतिक्रिया माझ्यापर्यंत आलेली आहे. सगळ्या क्रिटिक्सनी त्याचे चांगले रिव्ह्यूज छापून आणलेले आहेत आणि कोणीही ठरवून नाही तर त्यांना वाटतं त्या पद्धतीने त्यांनी आणलेले आहेत. आणि मला आत्ताचं भविष्य माझं असं दिसतंय की तुम्ही थिएटरमध्ये जाताय आणि तो चित्रपट बघताय आणि तुम्हाला छान वाटतंय की कधीतरी मालिकेत दिसणारा माणूस किंवा कधीतरी असाच नाटकामध्ये बघितलेला माणूस किंवा कधीतरी बाकीच्या films काम करणारा माणूस हा अशोक सराफ आणि वंदना गुप्ते यासारख्या मातब्बर कलाकारांबरोबर आपल्याला दिसला. ह्याचं माझ्या मित्रमंडळींना किंवा तुम्हाला प्रेक्षक म्हणून खूप छान वाटेल. हे माझं नजीकचं भविष्य आहे.
निर्विवाद.
सो ashi hi jamva jamvi तुम्ही आता लवकरात लवकर तिकीट काढा, लवकरात लवकर तो चित्रपट बघा. आणि लवकरात लवकर का सांगतो की तो जाईल असं मला भीती वाटत नाही, तर तो तुम्हाला पुन्हा पुन्हा बघता यावा यासाठी आणि तुम्ही अजून लोकांपर्यंत तो घेऊन जावा असं मला वाटतं.
Correct, correct.
म्हणून पटकन चित्रपटगृहात जाऊन ashi hi jamva jamvi हा चित्रपट बघा.
चांगले सिनेमे निवांतपणे सस्टेन होतात थिएटरमध्ये, कारण प्रेक्षकांचं प्रेम हे खूप ताकदवर गोष्ट आहे.
येस,
त्यामुळे हाही सिनेमा यशस्वी होईल तो हो अशा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि भविष्यात तुम्ही वेगवेगळे रोल्स घेऊन आमच्याकडे येत राहा, आम्हाला खूप आवडेल तुमचे वेगवेगळे रोल्स बघायला.
धन्यवाद. नक्की
या सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्यासाठी best of luck sir.
नक्की. Thank you, thank you, thank you so much.